माझा दीर मशीन दुरुस्त करायचा. माझ्या देखील मशीनमध्ये कधीकधी कपडे अडकायचे. तेव्हा मी त्याबाबत सांगितलं. तेव्हा माझा दीर बोलू लागला, वहिनी तुमच्या मशिनीला गंज पकडला आहे. मी तर अडाणी बाई होते. तेव्हा धीराला सांगितलं, जे काय करायचं ते करा, पण माझी मशीन दुरुस्त करून द्या. थोड्या वेळानंतर दीर खोलीत आला आणि बोलू लागला, चला वहिनी, माझी तर शुद्ध सरपली. त्या रात्री धीरानेही माझी मशीन. माझं नाव नमिता आहे. माझं लग्न झालं होतं. माझ्या घरची परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे मी शिवणकाम करण्याचा निर्णय घेतला. माझी जी जुनी मशीन होती ती बाहेर काढली आणि साफ केली आणि सोबतच परिसरात स्त्रियांना सांगितलं की मी कपडे शिवून देत जाईल. थोड्या दिवसातच माझ्याकडे स्त्रियांची गर्दी जमली आणि आता मी माझ्या परिसरातल्या बायकांचे कपडे शिवू लागले. कारण की मी अडाणी होते. जर मी शिकलेली असते तर कुठेतरी नोकरी करून घरातला खर्च सांभाळला असता, परंतु अडाणी असल्यामुळे मला दुसरं कोणतंच काम मिळू शकत नव्हतं. त्यामुळेच मी हे काम करायला सुरुवात केली. कपडे शिवण्यासाठी घरामध्ये बायकांची गर्दी होऊ लागली. एक बाई घरामध्ये कपडे द्यायला यायची तर दुसरी कपडे घेण्यासाठी यायची. मला काहीच मूलबाळ नव्हतं, त्यामुळे त्या घरात येण्यामुळे घराला घरपण येत होतं. त्यासोबतच मला पैसे देखील मिळत होते. असं करता करता माझं शिवणकाम खूप चांगलं चालू झालं. हळूहळू दूरवरून बायका माझ्याकडे कपडे शिवण्यासाठी येऊ लागल्या. अशामध्ये माझ्यासाठी इतके सारे कपडे शिवणे जरा कठीण होऊ लागलं. माझं काम तर दिवसेंदिवस वाढू लागलं होतं, परंतु माझे कंबर आणि खांदे मशीनवर बसून बसून खूप दुखू लागले होते. त्यामुळेच मी माझ्या परिसरातल्या 6 मुली माझ्या मदतीसाठी ठेवल्या. त्या कामाच्या बदल्यात मी त्यांना, त्या मुलींना काम देखील शिकवायचे आणि थोडे बहुत पैसे देखील द्यायचे. त्यामुळे त्या सगळ्या मुली त्यांच्या त्यांच्या मशीन घेऊन माझ्या घरी येऊन काम करू लागल्या. काही तर अगदीच कमी वयाच्या होत्या, त्यामुळे मी त्यांना मशीन कशी चालवायची, कसे कपडे शिवायचे हे सर्व शिकवायचे. थोडे दिवस तरी मी त्यांना हे सर्व काही शिकवत राहिले. जेव्हा त्यांचा मशीनवर हात बसला तेव्हा मी त्यांना माझ्याकडे आलेले कपडे देखील शिवायला देऊ लागले. परंतु त्या सगळ्या कामांमध्ये नवीन होत्या, त्यामुळे कधीकधी कपडे मशीनमध्ये अडकवायच्या. कोणाच्या हातामध्ये सुई टोचायची तर कोणी कोणी मशीनचा टाकाच खराब करायच्या आणि मग यामुळे रोज रोज त्यांच्या मशीन खराब होऊ लागल्या. एके दिवशी त्या मुलींमध्ये एका मुलीची मशीन खराब झाली. मशीनमध्ये कापड अडकलं. मी त्या मुलीची मशीन स्वतः दुरुस्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मशीन काही दुरुस्त झाली नाही. नाईलाजाने मी त्या मुलीला सुट्टी दिली आणि म्हणाले, उद्या तुझी मशीन ठीक करून घेऊन ये, आज तू लवकर घरी निघून जा. ती मुलगी देखील जाऊ लागली, परंतु त्याच वेळेला माझा दीर घरी आला. मी किचनमध्ये येऊन त्याच्यासाठी जेवण गरम करू लागले. तेव्हा मी खिडकीतून पाहिलं, माझा दीर त्या मुलीला विचारत होता की तू सुट्टी घेऊन घरी का जात आहेस? दीराच्या त्या बोलण्यावरती मुलगी बोलू लागली की मशीनमध्ये कपडा अडकला होता, त्यामुळे माझी मशीन खराब झाली.
मला सुट्टी दिली आहे. उद्या कुणाकडून तरी ही मशीन दुरुस्त करून घेईल, तेव्हा कपडे शिवायला पुन्हा येईल. मुलीचं ते बोलणं ऐकून माझा दीर बोलू लागला, अरे हे काय बोलणं झालं? बाहेरून मशीन दुरुस्त करण्याची काय गरज आहे, जेव्हा घरामध्येच माणूस हजर आहे. मुलगी माझ्या धीराचं बोलणं ऐकून तिथेच थांबली आणि बोलू लागली, तुम्ही माझी मशीन दुरुस्त केली तर तुमचे खूप उपकार होतील, नाहीतर माझ्या बाबांना सांगून मला ती मशीन मोठ्या मार्केटमध्ये न्यावी लागेल आणि माझे बाबा बिचारे सायकलच्या मागे मशीन घेऊन बाजारात जातील. मुलीच्या त्या बोलण्यावर माझा दीर मशीन दुरुस्त करू लागला. तो बोलू लागला की तुझ्या मशीनला गंज चढला आहे, ती तर खूपच जाम झाली आहे, सर्व्हिसिंग करावी लागेल. धीराच्या बोलण्यावरती मुलगी अगदी हैराण होऊ लागली. बोलू लागली, म्हणजे तुम्ही माझी मशीन दुरुस्त करू शकत नाही का? मुलीच्या विचारण्याने दीर अगदी हसू लागला आणि बोलू लागला, करेन, या कामामध्ये मी तर अगदी तरबेज आहे. ती म्हणाली, प्लीज मला लवकर काम करून द्याल का? मुलीच्या त्या बोलण्यावर दीर बोलू लागला की मशीन माझ्या खोलीत घेऊन ये, मी तिथेच मशीन दुरुस्त करेल. मुलगी हे ऐकून घाबरली. तर दीर बोलू लागला की माझे सगळे हत्यार खोलीमध्ये आहेत, त्यामुळे मी मशीन आतमध्ये ठीक करेल. मुलगी मशीन घेऊन दीराच्या खोलीत गेली. मी जेवण गरम केलं होतं आणि जाऊन टेबलावर ठेवलं, परंतु दीर आणि ती मुलगी खोलीतून बाहेर आलेच नाही. खूप वेळ निघून गेला. दोघे तरुण होते, त्यामुळे मला थोडी काळजी वाटू लागली. काही वेळ तरी मी वाट पाहिली. उगाचच धीरावर शक करणे इच्छित नव्हते, कारण की जर मी आतमध्ये गेले असते तर नक्कीच दीर माझ्यावर रागवला असता. परंतु खूप वेळ निघून गेला. शेवटी वैतागून मी धीराच्या खोलीकडे जाऊ लागले. तेव्हा ती मुलगी मशीन घेऊन बाहेर निघाली आणि बोलू लागली की मशीन ठीक झाली आहे. हे ऐकून मी देखील खुश झाली आणि आम्ही आमच्या कामाला लागलो. आमचं काम करू लागलो. दीर थोड्या वेळानंतर बाहेर निघाला आणि टेबलावर ठेवलेलं ताट घेऊन येऊ लागला. आमच्या शेजारी लग्न होतं. त्यांनी त्यांचे सगळे कपडे मला शिवायला दिले होते. अजून थोडे शिवायचे बाकी होते, त्यामुळे मला थोडं टेन्शन येत होतं. पण धीराने त्या मुलीची मशीन पटकन दुरुस्त करून माझं काम सोपं केलं होतं. जेवण झाल्यानंतर दीर बोलू लागला की यापुढे जर कोणाची मशीन खराब झाली तर मी दुरुस्त करून देईल. मी हसू लागले. त्या कामातून मला खूप सारे पैसे मिळू लागले, त्यामुळे आजपर्यंत मी खूप खुश होते. लग्नाला 3 वर्षे झाली होती. घराची परिस्थिती ठीक नव्हती, त्यामुळे नवरा लग्नानंतरच लगेचच पैसे कमवण्यासाठी बाहेरच्या देशात गेला होता. माझा नवरा 3 वर्षांपूर्वीच दुबईत होता. 6 महिन्यांनी किंवा वर्षाच्या सुट्टीवर तो घरी यायचा. एक आठवडा घरी राहिल्यानंतर पुन्हा दुबईला निघून जायचा.
घरामध्ये सासू सासरे आणि दीर होता. वृद्ध सासू सासरे होते. दिवसभर त्यांच्या खोलीत बसून फक्त खोकलत असायचे. परंतु दीर खूप चांगला होता. त्याचं वय 19 वर्ष होतं, परंतु त्याने इतक्या कमी वयाच्या असताना देखील स्वतःचं दुकान चालू केलं होतं, जिथे तो मशीन ठीक करण्याचं काम करायचा. मी त्याला म्हणायचे की तुझं वय खूप कमी आहे, त्यामुळे दुकान सोडून अभ्यासाकडे लक्ष दे. परंतु तो बोलायचा, वहिनी घर देखील चालवायचं आहे ना, शेवटी कधीपर्यंत सगळे ओझं माझ्या दादाच्या अंगावर टाकू. दादा बिचारा तिकडे बाहेर राहतो आणि घर देखील भाड्याचं आहे. आई-बाबा आजारी राहतात, त्यामुळे मला हे काम करावे लागेल. तसं तर मी दीर पूर्ण दिवसभर दुकानात राहायचा, परंतु थोड्या थोड्या वेळाने घरी देखील यायचा आणि माझ्याजवळ येणाऱ्या मुलींची मशीन एका दिवसात नेहमीच खराब व्हायची. तेव्हा त्या धीराला सांगायच्या तर तो लगेचच ती मशीन दुरुस्त करून द्यायचा. एके दिवशी मी कपडे शिवत होते आणि पुन्हा एकदा त्याच मुलीची मशीन खराब झाली. मला राग आला. मी तिला ओरडले, इतकी मोठी झाली आहेस, इतक्या दिवसापासून मी तुला शिलाई शिकवते, परंतु अजूनही तुला शिलाई करता येत नाही. मी असं ओरडल्यामुळे ती रडू लागली. मी म्हणाले, तुझी मशीन उचल आणि घरी जा. परंतु त्याच वेळेला माझा दीर घरी आला. त्या मुलीला रडताना पाहून बोलू लागला, वहिनी ही ईशा का रडत आहे? माझा दीर आसपासच्या सगळ्या मुलींना ओळखत होता, त्यामुळेच त्या सगळ्यांसोबत अगदी मनमोकळेपणाने बोलत होता. त्या मुलीने माझं डोकं खूपच खराब केलं आहे, असं वाटत आहे की हिला कामावरून काढून द्यावं. जाणून बुजून मशीन खराब करते. माझा दीर माझ्या बोलण्यावरती हसू लागला. अरे मी तर चिडले आहे आणि तू हसतोस. मी जरा रागात होते, त्यामुळे धीराला देखील ओरडले. तर दीर बोलू लागला, वहिनी तिचा काही दोष नाही, आजकालच्या मशीनच लगेच खराब होतात. तो पुराणा जमाना, तो जुना जमाना आता गेला. जेव्हा आजी मशीन खरेदी करायची तेव्हा तिची नात देखील ती मशीन वापरायची. धीराच्या बोलण्यावर मी त्याला रागाने पाहू लागले. त्याने मोबाईल काढला आणि बोलू लागला, वहिनी दादाने फोन केला होता, तू दादासोबत बोल, तुझा राग आपोआप शांत होईल. देर माझी सतत मस्ती करायचा, परंतु खरं तर हे होतं की मागच्या कितीतरी दिवसांपासून माझ्या नवऱ्याचं माझ्यासोबत बोलणं झालं नव्हतं, कारण की कदाचित तो बिझी होता. त्यामुळे मी धीराला सांगायचे की मला त्यांना फोन लावून दे, जेणेकरून तुझ्या भावासोबत मी बोलू शकेल. परंतु तो प्रत्येक वेळेला सांगायचा, वहिनी आज पैसे नाहीत, उद्या फोन करून देईल. आणि या गोष्टीला आता खूप दिवस निघून गेले. कदाचित दुसऱ्या देशात कॉल करण्यासाठी माझ्या धीराच्या मोबाईलमध्ये पैसे नव्हते, परंतु आज माझ्या धीराने माझ्या हातात मोबाईल दिला तेव्हा मी सर्व काही विसरून गेले.
धीराकडून फोन घेतला आणि माझ्या खोलीत आली. मला माझ्या नवऱ्यासोबत काही महत्त्वाचे देखील बोलायचं होतं, त्यामुळे मला 15 ते 20 मिनिटे लागले बोलायला. मी फोन कट करू लागले की नवरा बोलू लागला की आईबाबांसोबत देखील बोलणं करून दे. मी फोन त्यांच्या खोलीत घेऊन गेले आणि माझ्या नवऱ्याचं त्याच्या आईवडिलांसोबत बोलणं करून दिलं. ते देखील तयार झाले. बाहेर आले तेव्हा दीर बाहेर नव्हता. एक मुलगी बोलू लागली की ते अजूनही ईशाची मशीन दुरुस्त करत आहेत. तिने खोलीकडे इशारा केला तेव्हा मी थोडी हैराण झाले, कारण की अजूनही ते दोघं खोलीमध्ये होते. पण तुम्ही खोलीत जाण्यापूर्वी ते खोलीतून बाहेर आले. तेव्हा मला विचार आला की मी अजूनपर्यंत धीरासाठी जेवण गरम केलं नाही. मी माझ्या कपाळावर हात मारला. नवऱ्यासोबत बोलण्याच्या नादात मी माझ्या धीराला अजूनपर्यंत उपाशी ठेवलं होतं. तो बाहेर निघाला तेव्हा मी त्याला म्हणाले की तू बस, मी आता तुझ्यासाठी जेवण गरम करून आणते. परंतु धीर बोलू लागला की नको वहिनी, माझं पोट भरलं आहे, आज जेवणार नाही. असा हसत बोलत धीर बाहेर निघून गेला. तर मी माझ्या मशीनच्या जवळ येऊन बसले. माहीत नाही त्याचं कुठून पोट भरलं होतं. मी मनामध्ये विचार करू लागले किंवा माझी नजर त्या मुलीवर गेली ज्या अगदी ईशासोबत काहीतरी कुजबूज करत होत्या. ईशा त्यांना हळूहळू आवाजात काहीतरी सांगत होती आणि तिचा चेहरा लाजेने लाल लाल झाला होता. परंतु मला राग आला. ईशा, तुझी मशीन ठीक झाली आहे ना? माझ्या विचारण्यावर ईशाने होकारार्थी मान हलवली. मग चल लवकर तुझं काम आटप. माझ्या त्या बोलण्यावर सगळ्या मुली काम करू लागल्या. तर मी काम करताना माझ्या नवऱ्याबद्दल विचार करू लागले. मी तर माझ्या नवऱ्याला माझ्या कित्येक महिन्यापासून तुम्ही घरी या सांगत होते. माझी खूप इच्छा होती की मी त्याला घरात पाहावं, परंतु नवरा बोलायचा की जर मी घरी आलो तर खूप सारा पैसा खर्च होईल. आता मला सध्या पैसे वाचवायचे आहेत. मला माहिती होतं की माझा नवरा खूप चांगला होता. तो एक एक रुपया वाचवत होता जेणेकरून आमची परिस्थिती चांगली होऊ शकेल. पण नवऱ्याचा दुरावा मला खूपच उदास करत होता. माझी देखील इच्छा होती की माझा नवरा परत यावा आणि त्याने माझ्याजवळ राहावं. मग मी माझ्या नवऱ्याला बोललेली, त्यांनी कमी कमवले तरी चालेल, परंतु रोज घरी यावं, माझे सगळे हट्ट नखरे पुरवावेत आणि मी देखील त्यांची सेवा करावी. परंतु हे सर्व इतकं सोपं नव्हतं, त्यामुळेच मी शांत होते. मी शिलाई करून माझं मन रमवायचे. मी शिलाई करत असल्यामुळे घरातलं चांगल्या पद्धतीने भागू लागलं. मी जितका पैसा कमवायचे सर्व पैसा सासू सासऱ्यांच्या हातावर ठेवायचे. ते देखील खूप खुश व्हायचे आणि माझा देखील वेळ चांगला जायचा. परंतु मी पाहत होते की शिलाई करणाऱ्या मुलींची मशीन जरा जास्तच वेळ खराब होत होत्या. त्यांना खूप वेळ समजावलं की मशीन अगदी व्यवस्थितपणे चालवायची, परंतु रोज कोणत्या ना कोणत्या मुलीची मशीन खराब व्हायची. मी विचार करायचे किंवा मशीन दुरुस्त करण्याचं काम मी स्वतः शिकावं.
पण मी अडाणी होते, त्यामुळे मला कोणतंच काम लवकर शिकता येत नव्हतं. ही मशीन माझ्या सासूची होती. पहिले त्या देखील मशीन चालवायच्या, परंतु माझ्या लग्नानंतर त्या आजारी राहू लागल्या. तेव्हापर्यंत माझा नवरा देखील दुबईला निघून गेला. त्यामुळे मी विचार केला की मी कपडे शिवायचं काम करते, चार पैसे घरात येतील. पण मला माहिती नव्हतं की पैशांसोबत अडचणी देखील घरात येणार आहेत. त्या दिवशी मी खूप खुश होते, कारण की सकाळी सकाळी माझ्या नवऱ्याने मला फोन केला होता. पण मी जेव्हा कपडे शिवायला बसले तेव्हा आमच्या परिसरातील एक बाई आली आणि बोलू लागली, माझ्या मुलीचे लग्न आहे आणि माझी इच्छा आहे तिचे सगळे ब्लाऊज मी शिवावे. त्या दिवसांमध्ये माझ्याकडे जास्त काही काम नव्हतं, त्यामुळे मी देखील खुश झाले की माझ्याकडे खूप साऱ्या मुली आहेत, मी तुम्हाला अगदी वेळेवर सगळे कपडे शिवून देईल, ब्लाऊज शिवून देईल. परिसरातील शेजारची बाई मला आशीर्वाद देऊ लागली आणि मग सगळे कपडे मला दिले. ती बाई गेल्यानंतर सगळ्या मुलींना मी सांगितलं की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि काम जास्त, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मशीनीला अगदी व्यवस्थित ठेवा. जर कोणी कामाच्या दरम्यान सांगितलं की तिची मशीन खराब झाली आहे तर मग मी तिला कामावरून काढून टाकेन. माझ्या त्या बोलण्यावर एक मुलगी बोलू लागली, ताई आज तुमचा देर येईल तेव्हा मी त्याच्याकडून आमच्या सगळ्यांच्या मशीन दुरुस्त करून घेऊ. त्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू होतं. तिचं हसू मला समजू शकले नाही. मी फक्त कपड्यांना चेक करत होते, त्यामुळे म्हणाले, ठीक आहे, माझ्याकडून परवानगी आहे, लगेचच लवकर तुम्ही सर्वांनी सगळ्या मशीन ठीक करून घ्या. हे ऐकून माहीत नाही का सगळ्या मुली एकदमच खुश झाल्या. दुपारी देर जेवणासाठी घरी आला तेव्हा सगळ्या त्याच्या मागे पडल्या. तो बोलू लागला की मी सगळ्यांचा ठेका घेतला नाही, जा जाऊन दुसऱ्या कोणाकडून तरी तुमच्या मशीन दुरुस्त करून घ्या. तसंही तुम्ही सगळ्याजणी माझ्याकडून फुकटमध्ये तुमचं काम करून घेता. दिराच्या त्या बोलण्यावर मी हसू लागले. तरी इतक्या सगळ्या मुलींचे तोंड पडली होती. आम्ही सगळ्याजणी तुला त्याबद्दल काय देऊ शकतो, मुली विचारू लागल्या. तर माझा दीर बोलू लागला की काही ना काही तर द्यावंच लागेल. जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या बायकोसाठी छान ड्रेस शिवून देईल. मुलींच्या त्या बोलण्यावर माझा दीर हसू लागला आणि बोलू लागला, मी रोजच तुमच्यापैकी कोणाची ना कोणाची तरी मशीन मी दुरुस्त करून देतो, परंतु त्याबद्दल तुम्ही फक्त माझ्या बायकोचा ड्रेस शिवून द्याल. हे ऐकून मी देखील हसू लागले. माझा दीर बोलू लागला की अजूनही तुम्हा सर्वांना इतके चांगले कपडे शिवता येत नाहीत, त्यामुळे मला माफ करा, माझी वहिनी माझ्या बायकोसाठी कपडे शिवेल. तो असं बोलून माझ्याकडे पाहू लागला. मी हसले आणि म्हणाले की माझा दीर अजूनही खूप लहान आहे. एका मुलीने अगदी हैराणीने माझ्याकडे पाहिलं आणि बोलू लागली, तुमचा दीर इतका उंच झाला आहे. दीर माझ्याकडे पाहू लागला या आशेने की वहिनी आता काहीतरी उत्तर देईल. त्याला या सगळ्या गप्पा गोष्टीमध्ये खूपच मजा येत होती. पण मला माहिती होतं की माझ्या दिराचं वय अजूनही खूप कमी होतं.
तो अजूनही बायका मुलाची जबाबदारी तो घेऊ शकत नव्हता आणि तसंही आमची आर्थिक परिस्थिती इतकी चांगली नव्हती. लग्न तर माझ्या नवऱ्याने देखील केलं होतं, परंतु खराब परिस्थितीमुळे त्यांना माझ्यापासून दूर जावं लागलं. त्यामुळे माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की माझ्या दिराची बायको देखील माझ्याप्रमाणे तडफडत राहावी आणि असे मरून मरून आयुष्य जगावे. त्यामुळेच मी त्या मुलींना अगदीच दरडावून सांगितलं, उंच झाला याचा अर्थ काय आहे, त्याचं लग्न करावं? लग्नासाठी अजूनही खूप साऱ्या गोष्टीची गरज असते, त्यामुळे आम्ही त्याचं 5-6 वर्षानंतर लग्न करू. हे ऐकून माझा दीर हसू लागला आणि मग मी सगळ्या मुलींना सांगितलं, लवकरात लवकर तुमचं काम करा, तोपर्यंत मी माझ्या दिरासाठी जेवण गरम करते. असं म्हणून मी किचनमध्ये येऊन त्याचं जेवण गरम करू लागले. तर त्या मुली मात्र एक एक करून माझ्या दिराच्या खोलीत जाऊ लागल्या. माहीत नाही दीर आतमध्ये जाऊन काय जादू करत होता. मशीन तर अगदी मिनिटात ठीक करायचा. त्या दिवशी देखील माझ्या दिराने सगळ्या मुलींच्या मशीन अगदी व्यवस्थित करून दिल्या आणि मग त्या त्याच्या दुकानावर निघून गेला. दुसऱ्या दिवसापासून मला खूप सारी कामं करायची होती, त्यामुळेच कोणत्याच मुलीला मी डोकं वर करू दिलं नाही. त्या दिवशी माझा दीर देखील घरात आला नाही. कपडे खूप सारे होते, त्यामुळे देखील अगदी व्यस्त होते. मी विचार केला होता की लवकरात लवकर हे सगळं सगळं काम बघून माझ्या माहेरी जाईल. किती दिवसापासून मी माझ्या माहेरी गेले नव्हते, परंतु त्या दिवशी जरा टेन्शन आले जेव्हा माझी मशीन खराब झाली. कपड्यांचा ढीग एका बाजूला साचलेला होता. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की इतक्या महागड्या साड्यांचे ब्लाऊज माझ्या मुलींनी शिवावे, कारण की त्यांच्या हातामध्ये अजूनही इतकी सफाई नव्हती. परंतु माझी मशीन तर सकाळी सकाळी खराब झाली. मुलींनी मला टेन्शनमध्ये पाहिलं तेव्हा बोलू लागल्या, वहिनी तुम्ही का टेन्शन घेताय, तुमचा दीर आहे ना, तो तुमचं मशीन ठीक करून देईल. असं बोलून त्या मुली आपापसात कुजबुजू लागल्या. मला काही समजलं नाही, परंतु मागच्या कित्येक दिवसापासून मी पाहत होते त्या सगळ्या मुली मशीन सुधरवायच्या बहाण्याने माझ्या दिराच्या मागे पुढे करायच्या. पूर्ण दिवस माझा दीर घरात नसायचा, परंतु जसा माझा दीर दुपारी जेवणासाठी घरी यायचा त्या मुलींना जसे पंखच फुटायचे. सगळ्याच्या सगळ्या मुली काही ना काही बहाण्याने काम सोडून त्याला पाहत बसायच्या. त्याच्या आधी माझं काम खूप जास्त होतं, त्यामुळे मी त्या गोष्टींकडे लक्ष काही दिलं नाही. परंतु जेव्हापासून माझा दीर त्या मुलींना मशीन ठीक करून देत होता, त्यामुळे मुली कामाच्या नंतर माझ्या घरी यायच्या आणि काही ना काही खाण्याच्या वस्तू घेऊन देऊन जायच्या. पहिले मला वाटायचं की त्या सगळ्या मुली या सगळ्या वस्तू माझ्यासाठी घेऊन येतात, परंतु आता मला जाणवलं की त्या सर्व वस्तू माझ्या दिरासाठी घेऊन येतात. त्यामुळे मी त्यांना ओरडले आणि म्हणाले की माझी मशीन खराब आहे, परंतु तुम्ही लोकांनी काम बंद का केलं आहे? माझं ते बोलणं ऐकून सगळ्या मुली त्यांचं त्यांचं काम करू लागल्या. तर मी मात्र माझ्या दिराची घरी येण्याची वाट पाहू लागले. दीर दुपारी घरी येणार होता आणि तेव्हापर्यंत मला त्याची वाट पाहावी लागणार होती.
त्यावेळी ना माझ्याजवळ मोबाईल होता, पण नाही मला मोबाईल कसा वापरायचा हे माहिती होतं. त्यावेळेला मी अगदी रिकामी बसलेली होते. किचनमध्ये जाऊन भाजी घेऊन आले आणि मुलीजवळ बसून भाजी कापू लागले. तेव्हा मी ईशाला एका मुलीच्या कानात सांगताना ऐकलं की ताईच्याऐवजी आज माझी मशीन खराब झाली असती तर? तिचं ते बोलणं ऐकून दुसरी मुलगी अगदी तोंड लपवून हसू लागली. तर मी मात्र मला काहीच माहीत नसल्यामुळे तिच्या तोंडाकडे फक्त पाहत होते. चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होता तिच्या. तेव्हा मला आठवलं की सर्वात पहिले तर ईशाचीच मशीन खराब झाली होती आणि माझा दीर तिची मशीन त्याच्या खोलीत का घेऊन गेला होता. त्या गोष्टीने मला अगदी हैराण करून सोडलं होतं. कदाचित त्यावेळेला मी रिकामी बसले होते, त्यामुळे माझ्या डोक्यात हे सगळे विचार येत होते. दुपार झाली तेव्हा दीर घरी आला. मी त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे धीराने त्याचा पाय घरात ठेवतच मी त्याला म्हणाले, आज तुझ्या वहिनीची मशीन खराब झाली आहे, लवकर मशीन चेक कर. मी तिथे इशारा केला जिथे माझी मशीन ठेवलेली होती. धीराने एक नजर मला पाहिलं आणि मग एक नजर मशीनकडे टाकली. मी त्याला म्हणाले की पहिल्यांदा तर माझी मशीन खूप चांगली होती, परंतु अचानक खराब झाली. मशीनमध्ये कपडे अटकतात. माझ्या धीराने माझी मशीन चालवून पाहिली आणि बोलू लागला, वहिनी तुमच्या मशीनला तर गंज पकडला आहे, सर्व्हिसिंग करायला लागेल. मी अनपढ होते, मग मला कसं माहिती असणार की मशीनची सर्व्हिसिंग कशी केली जाते. त्यामुळे धीराला सांगितलं की मला याबद्दल जास्त काही माहिती नाही, त्यामुळे जे काही करायचं आहे ते लवकर कर, कारण की मला खूप सारे कपडे शिवायचे आहेत. उशीर झाला तर त्या काकू पुन्हा माझ्याकडे कपडे घेऊन येणार नाहीत. माझ्या त्या बोलण्यावर दीर बोलू लागला की वहिनी तुम्ही टेन्शन का घेताय, मी आत्ताच मशीनला ठीक करतो. असे बोलून दीर माझी मशीन दुरुस्त करू लागला. थोड्या वेळात दीर बोलू लागला, वहिनी ही मशीन येथे ठीक होणार नाही, या मशीनला माझ्या खोलीत घेऊन या. धीराच्या त्या बोलण्यावर मी हैराण होऊन त्याला पाहू लागले. आतमध्ये असे काय आहे जे बाहेर नाही? माझ्या विचारण्यावर दीर रागवला आणि बोलू लागला, वहिनी मी आधी देखील सांगितलं होतं ना की आत खोलीमध्ये सगळी हत्यारे आहेत. धीराच्या बोलण्यावर मी त्याला म्हणाली की तुझी सगळी हत्यारे बाहेर घेऊन ये. माझ्या त्या बोलण्यावर दीर बोलू लागला, वहिनी ती सगळी हत्यारं खूपच वजनी आहेत, तू एकटी हत्यारं उचलू शकत नाहीस. जर मशीन ठीक करायची असेल तर माझ्या खोलीत घेऊन ये, नाही तर मी ठीक करून देणार नाही. हे ऐकून मी घाबरले. आणखी मला आज कोणत्याही परिस्थितीत माझी मशीन ठीक करायची होती. त्यामुळेच मी नाईलाजाने धीराचं बोलणं ऐकलं आणि माझी मशीन घेऊन धीराच्या खोलीत गेले. परंतु तिथे जाऊन असं काही बोललं ते ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. दीर म्हणाला, मला लग्न करायचे आहे. मी लगेचच त्याच्या खोलीतून बाहेर आले. दीर दुकानावर निघून गेला. मी माझ्या खोलीत आले आणि मी ही गोष्ट माझ्या सासू सासऱ्यांना सांगितली. ते ज्याला ऐकून ते बोलू लागले, लहान मुलगा आहे, त्यामुळे हे असं काहीच बोलून गेला असेल, आम्ही त्याला समजावून सांगू. परंतु मी माझ्या सासऱ्यांना सांगितलं की तुमचा मुलगा लहान नाही तर तरुण झाला आहे. त्याच्या आधी की तो काही चुकीचं पाऊल उचलेल, आपल्याला त्याचं लग्न लावून द्यायला पाहिजे. परंतु सासू बोलू लागली की त्याच्यासाठी मुलगी कुठून आणणार? मी म्हणाले की तुम्ही याची काळजी करू नका. तुम्ही ज्याला लहान गोष्ट समजत आहात त्याने आधीपासूनच स्वतःसाठी मुलगी पसंत करून ठेवली आहे. मी ईशाबद्दल माझ्या सासू सासऱ्यांना सांगितलं तर सासूनं तोंडावरच हात ठेवला. सासू अगदी हैराणीने मला पाहू लागली. दुसऱ्या दिवशी माझ्या सासू सासऱ्याने धीराला तिच्याबद्दल विचारलं तेव्हा तो तर जणू काही त्या क्षणाची वाटच पाहत होता. त्याने आभार व्यक्त करत माझ्याकडे पाहिलं आणि लगेच लग्नासाठी होकार दर्शवला. मी काही दिवसानंतर ईशाच्या घरी माझ्या धीराचं स्थळ घेऊन गेले. तिच्या घरच्यांनी देखील नकार दिला नाही आणि मग अशा प्रकारे 6 महिन्यांच्या आतमध्ये लग्न झालं. त्या सगळ्या प्रकाराने मला शिकवलं, मुलगा असेल किंवा मुलगी, जेव्हा तरुण होतात तेव्हा त्यांच्या लग्नासाठी उशीर करू नये, नाहीतर खूप सारे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. ईशा आणि धीराचं आधीपासूनच एकमेकांवर प्रेम होतं, त्यामुळे ईशा धीर आल्यानंतर अगदी अधीर होऊन त्याच्या खोलीत जायची आणि खोलीत जाऊन प्रेमाच्या गप्पा गोष्टी करायची. परंतु जर मी अजून काही दिवस घालवले असते तर माहीत नाही त्यांच्यात खूप जास्त जवळीक निर्माण होऊन काहीतरी घडलं असतं. ईशा नवरी होऊन आमच्या घरी आली होती. आम्ही दोघी मिळून कपडे शिवू लागलो आणि मग अशा प्रकारे आमच्या घराची कमाई वाढू लागली. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.